नमस्कार, माझे नाव क्षितिजा माधव निकम. मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी. तर आज आपण Sindhu Sagar Academy English Medium High School and R K Kalani Junior College येथून नायलॉन मांजा आणि पतंग या विषयावर चर्चा करीत आहोत. आकाशात रंगीबिरंगी पतंगे पाहून आपलं मन आनंदाने भरून येते, पण जेव्हा हाच नायलॉन मांजा आपल्याला हानी पोहोचवतो तेव्हा मात्र आपला हाच आनंद शोकांतिकेत पसरतो. तर चला तर मग नायलॉन मांजा आणि पतंग या विषयावर आपल्या विद्यार्थ्यांकडून त्यांचे मनोगत ऐकून घेऊयात.
नमस्कार, मी Rishika Kiran Patil, Sindhusagar academy English medium high school व आर के कलानी ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी. मी आत्ता नववी ब मध्ये शिकते. तर आजचा माझा विषय आहे जीवघेणा नायलॉन मांजा. तर मकर संक्रांतीचा सण जवळ येत आहे व सर्वीकडे पतंग उडवण्याची चळवळ सुरू आहे. ह्या सणाला पतंग उडवण्याची मज्जा काही वेगळीच असते, पण हा सण साजरा करताना आपण एक मोठी चूक करत आहोत, ती म्हणजे नायलॉन मांजाचा वापर. हा मांजा दिसायला पातळ आणि मजबूत असतो, पण माणसांसाठी, प्राण्यांसाठी व पक्ष्यांसाठी अतिशय घातक आहे. हा पतंग उडवताना हा मांजा नकळत कधी गळ्यावर व हातावर लागला तर गंभीर जखम होते व अनेकदा त्यांना आपला जीवही गमवावा लागतो. यावर उपाय म्हणून सरकारने त्यावर बंदी घातली आहे व त्याचा वापर केल्यास कठोर शिक्षाही होऊ शकते. याची दखल घेऊन आपणा सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की कृपया करून नायलॉन मांजाचा वापर करू नये व आपला सण सुरक्षित व आनंदाने साजरा करावा. धन्यवाद.
माझे नाव नयन विनोद माले. मी सिंधुसागर अकॅडमी व आर के कल्याण ज्युनियर कॉलेज या शाळेत शिकतो. माझे इयत्ता नववी ब आहे. मी मकर संक्रांतीजवळ आले की आपल्या सगळ्यांना वेड लागते ते म्हणजे पतंगबाजी. पण मी आज एक अशा विषयावर बोलणार आहे ते आपल्या आनंदापेक्षा कोणाच्या तरी जीवाशी संबंध संबंध आहे. तो विषय म्हणजे नायलॉन मांजा. नायलॉन मांजा हा प्लॅस्टिक आणि काचेच्या चुऱ्यापासून बनलेला असतो. हा मांजा फक्त पक्ष्यांसाठीच नाही तर दुचाकीवर जाणाऱ्या लोकांसाठी, माणसांसाठी, मुलांसाठी हा काळ ठरतो. दरवर्षी शेकडो पक्षी यात अडकून आपला जीव गमावतात आणि लोकही गंभीर जखमी होतात. नायलॉन मांजा हा निसर्गात कधीही नष्ट होत नाही. याला वापरणे व विकणे हा कायदेशीर गुन्हा आहे. आपल्या थोड्याशा फायद्यासाठी कोणाचा तरी जीव घेणे ही आपली माणुसकी नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी Sindhusagar academy and R K Kalani junior college या शाळेची विद्यार्थिनी आहे. माझे नाव कस्तुरी कुंटे. मी आठवी ब मध्ये शिकते. मी आज नायलॉन मांजा का वापरू नये याविषयी सांगणार आहे. नायलॉन मांजा वापरू नये कारण तो अत्यंत धारदार आणि मजबूत असतो. त्यामुळे हा मांजा पक्षी आणि माणसांचा गंभीर मृत्यू गंभीर दुखापत होऊन मृत्यूही होऊ शकतो. हा मांजा वापरू नये कारण तो लवकर तुटत नाही आणि पर्यावरणात तसाच राहतो. हा मांजा वापरू नये कारण तो खूप पर्यावरणात हानिकारक असतो. त्यामुळे शासनाने या मा या मांजाला बंदी दिलेली आहे.
नमस्कार, मी Sindhusagar academy and R K Kalani junior college या शाळेची विद्यार्थिनी आहे. माझे नाव स्वराक्षी इंगे. मी आत्ता आठवीमध्ये शिकते. आज मी आपल्यासमोर नायलॉन मांजा या अत्यंत गंभीर विषयावर बोलणार आहे. पतंग उडवणं हा आपला आनंदाचा भाग असला तरी नायलॉन मांजा हा आनंद अनेकांसाठी दुःखाचे कारण ठरत आहे.
नायलॉन मांजा हा खूप तीक्ष्ण आणि मजबूत असल्यामुळे अनेक दुचाकीस्वार, पादचारी आणि लहान मुले गंभीर जखमी होतात. काही वेळा तर जीवितहानी देखील होते. म्हणूनच शासनाने नायलॉन मांजावर बंदी घातली आहे. आपण सर्वांनी नायलॉन मांजावर वापर टाळूया आणि कापसाचा पर्यावरणपूरक मांजा वापरूया.